आज फक्त मी इथे उभा असताना माझ्या मागे फक्त बोलायला कोणी नाहीये त्याच्यामुळे मी स्वतःच सांगतो की मी आज या क्षणाला महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे तो संयुक्त महाराष्ट्र जो बावन्न त्रेपन्न वर्षापूर्वी झाला आज तो संयुक्त महाराष्ट्र आपला विभक्त महाराष्ट्र झालाय भागा भागामध्ये गुंडाळून टाकलाय भागा भागामध्ये भागा महाराष्ट्र बघताना मी असा महाराष्ट्र बघतच नाही पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ आणि कोकण मराठवाडा मी असा महाराष्ट्र पाहतच नाही मी एक संघ महाराष्ट्र बघतो त्या राज ठाकरेचा मतदारसंघ हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे बारीक सारीक मोठा मतदारसंघ नाही मतांचं राजकारण करून नफा तोट्याचा विचार करून मी तुमची भूमिका आतापर्यंत मांडली नाही मांडणार नाही जे करतोय हे तुमच्या हितासाठी करतोय भविष्यात येणाऱ्या आपल्या कच्च्या बच्चांच्या भविष्य काळासाठी म्हणून मी करतोय मला ह्याच्यासाठी शिव्याशा घ्यायला लागले तरी चालतील पण हा महाराष्ट्र स्वतः समाजाने नांदला पाहिजे एवढी फक्त माझी इच्छा आहे दे महाराष्ट्राने या देशाला विचार दिला समाजवादाचा विचार या महाराष्ट्रात गेला बुद्धिझमचा विचार या महाराष्ट्रात गेला हिंदुइझमचा विचार या महाराष्ट्रात गेला कम्युनिझमचा विचार या महाराष्ट्रात गेला आमची ओळख काय आहे आम्ही कोण आहोत आम्ही मराठी आहोत मराठी म्हणजे कोण आम्ही महाराष्ट्रात राहणारे म्हणजे कोण आमच्या शिवछत्रपतींच्या भूमीत राहणारे आम्ही तुम्ही म्हणाल की